चोवीस विधानसभा मंत्रिमंडळाचे शपथविधी समारंभ नुकताच नागपूर इथं पार पडला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट या महायुतीच्या सरकारमध्ये दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरहरी सीताराम झिरवळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. या ऐतिहासिक क्षणामुळे दिंडोरी शहरासह संपूर्ण तालुक्यात आनंदाची लाट उसळली आहे. नरहरी झिरवळ यांच्या शपथविधीनंतर त्यांच्या समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला आणि कार्यकर्त्यांनी शहरात एकत्र येत नाचगाणी करत जल्लोष केला आणि एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. नरहरी झिरवळ हे आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे नेते असून त्यांच्या नेहमीच आदिवासी विकासासाठी सातत्यानं कार्य करत असल्याचं कार्यकर्ते म्हणाले. त्यामुळे त्यांना आदिवासी विकास खात्याची जबाबदारी मिळावी अशी मागणीही समर्थकांनी केली आहे. कार्यकर्त्यांचे आश्वासक मत. कार्यकर्त्यांनी सांगितलंय की नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वामुळे दिंडोरी.